स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
जेवल्यानंतर शतपावली करणं हे आरोग्यासाठी फायदेशीर असतं, असा सल्ला नेहमीच डॉक्टरांकडून दिला जातो. परंतु रात्रीच्या जेवणानंतर शतपावलीसाठी घराबाहेर पडलेल्या महिलेला हे चांगलंच महागात पडलंय. अंधाराचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी या महिलेला रस्त्यात गाठून तिच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरून नेलेत. दरम्यान आता घाबरून गेलेल्या या महिलेनं थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. कर्जत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कर्जत नगरपालिका हद्दीतील विठ्ठल नगर परिसरात राहणारी पीडित महिला ही रात्रीच्या जेवणानंतर घराबाहेर पडली होती. ही पीडित महिला नियमित जेवणानंतर शतपावली करण्यासाठी म्हणून राहत असलेल्या परिसरातच पायी फेरफटका घेत असत. सदर महिला कन्या शाळेजवळ रात्री 10:45 आली असता रात्रीच्या अंधारात पाठीमागून येणाऱ्या अज्ञात चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत पीडित महिलेच्या गळ्यातील सोन्याची गंठण हिसकावून चोरी करून पळून जाण्यास ते यशस्वी ठरलेत. दरम्यान पीडित महिलेनं कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरट्यांविरोधात तक्रार दाखल केली असून 75,000 किमतीचे दागिने चोरानं लुटले असल्याचं कर्जत पोलिसांना पीडित महिलेकडून सांगण्यात आलंय. सदर घटनेबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर्ड नंबर 217/2024 309/4 35 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक तौसिफ सय्यद हे करत आहेत. एकूणच कर्जत शहरात पादचाऱ्यांना लुटण्याच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. मोटरसायकलवरून सोनसाखळी, मोबाईल चोरी करणारे, बोलण्यात गुंतवून पैसे आणि सोन्याचे दागिने काढून घेणे यांसारखे सर्रास प्रकार कर्जत पोलीस ठाणे हद्दीत घडत असून काही ठिकाणी चोरांनी धमकावून नागरिकांना लुटल्याचे देखील प्रकार समोर आले होते. दरम्यान एखाद्या वेळी सरफिऱ्या चोरट्याकडून अनुचित प्रकार देखील घडू शकतो अशी चर्चा आता रंगू लागली आहे. तर आता कर्जत पोलिसांच्या कामावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.